नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहेत महारा मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या शाखा. मानसशास्त्राच्या अनेक शाखा आहेत मित्रांनो, त्यापैकी मुख्य हे सहा सहा शाखा आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची शाखा म्हणजे क्लिनिकल मानसशास्त्र. याच्यामध्ये मानसिक आजार, मानसिक समस्या आणि मानसिक आरोग्य ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जातो. त्यामध्ये व्यसनमुक्ती असेल किंवा वेगवेगळे मानसिक आजार असतील, नैराश्य असेल, चिंता असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून त्यांना समुपदेशन आणि वेगवेगळ्या मानसशास्त्रीय उपचार पद्धती त्यांच्यावर वापरल्या जातात मित्रांनो. ही झाली पहिली शाखा, त्याला क्लिनिकल मानसशास्त्र असं म्हणतात. दुसरी शाखा आणि सगळ्यात महत्त्वाची शाखा, त्या शाखेचं नाव आहे समुपदेशन मानसशास्त्र. या शाखेमध्ये समुपदेशन केलं जातं. करिअर समुपदेशन असेल, वैवाहिक समुपदेशन असेल, कौटुंबिक समुपदेशन असेल की दैनंदिन जीवनामध्ये ज्या काय अडीअडचणी येतात, समस्या येतात, त्याबद्दलचं समुपदेशन, त्याच्यावर त्याचा अभ्यास केला जातो, त्याच्यावर प्रकाश टाकला जातो ह्या शाखेतून. तिसरी शाखा आणि सगळ्यात महत्त्वाची शाखा, ती शा शाखा म्हणजे औद्योगिक मानसशास्त्र. ह्याच्यामध्ये काय केलं जातं, जे काही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांचं समुपदेशन केलं जातं. आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची, आपली कामातली कार्यक्षमता कशी वाढवायची, त्याचबरोबर टीमवर्क कसं करायचं, स्ट्रेस कसा मॅनेज करायचा, अँगर कसा मॅनेज करायचा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शाखेमध्ये सांगितल्या जातात, त्याचा अभ्यास केला जातो आणि ह्या पद्धतीनं समुपदेशन केलं जातं. आणि चौथी शाखा आणि ती शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये विद्यार्थ्यांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी, अभ्यासातल्या समस्या, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मांडल्या जातात, जेणेकरून विद्यार्थी हा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकतो, अभ्यास करू शकेल आणि त्याची अभिक्षमता त्याला जाणून घ्यायला मदत होईल. अजून एक शाखा, त्या शाखेचं नाव आहे विकासात्मक मानसशास्त्र. या शाखेमध्ये काय केलं जातं, तर लहानपणापासून वृद्धकाळापर्यंत माणसाचा विकास कसा होत जातो, डेव्हलपमेंटल स्टेज माणसाच्या कशा होत जातात, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास ह्या शाखेमध्ये केला जातो. आणि उरलेली सगळ्यात शेवटची शाखा ते म्हणजे सामाजिक मानसशास्त्र. आपले सामाजिक संबंध कसे आहेत, आपले नातेसंबंध कसे आहेत, सोशली आपण कशा पद्धतीनं बिहेव करतो, किंवा झुंडीचं मानसशास्त्र किंवा झुंडीचं psychology, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कुठं ना कुठेतरी सामाजिक मानसशास्त्रामध्ये केला जातो. या सगळ्या मानसशास्त्राच्या शाखेमधून आपल्या मनाचा, आपल्या आयुष्याचा, समाजाचा समजून समजून घ्यायला आपल्याला मदत होते. मित्रांनो, तुम्हाला हा video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हा video जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.